हिरवा पिवळा शालू आई कसा शोभन तुला, आई कसा न शोभन तुला, तुझ्या नाकामंदी नथ, तुझ्या नाकामंदी नथ, तुझ्या कपाळी तो टिळा, तुझ्या नाकामंदी नथ, तुझ्या कपाळी न टिळा. हिरवा पिवळा शालू आई मागवते म्हणी, आई मागवते म्हणी, असे ते विणून देते, असे ते विणून देते, ते येवल्याचे वाणी, असे ते विणून देते, ते येवल्याचे वाणी. हिरवा न पिवळा शालू आई तुला का शोभन, आई तुला का शोभन, तुझ्या गळ्यामंदी ठुशी, तुझ्या गळ्यामंदी ठुशी, हाय न तिची फॅशन, तुझ्या गळ्यामंदी ठुशी, हाय न तिची फॅशन. हिवळा न पिवळा शालू आई घेते ना तुझ्यासाठी, आई घेते ना तुझ्यासाठी, बैती बाळाच्या लगनी.